पहिलं प्रेम टिकतं का पण? का जातं निघून कुठेही?
वेळ आली की मिळेल उत्तर.
सो उत्तर या फिल्ममध्ये मी शिप्रा नावाची भूमिका करते आणि it's a मी असं म्हणेन की अ, निनाद आणि त्याची आई. अ, म्हणजे निनादची खूप आम्ही लहानपणापासूनचे मित्र आहोत, पाळणाघरातले मित्र आहोत आणि ते असं कायम असं म्हणजे मला शिप्रा साकारताना ही मजा आली की ती तिचा जो लोनलीनेस आहे ते पोर्ट्रे करताना मला खूप मजा आली. म्हणजे जे कायम असं असतं ना की दुसऱ्या मित्राच्या आईकडे बघून किंवा मैत्रिणीच्या आईकडे बघून आपल्याला असं वाटतं की "आ, आपली आई अशी का नाही, एवढी कूल का नाही आहे किंवा आणि त्याला आपल्याबद्दल ते सेम वाटत असतं. सो ह्या दोघांची जर्नी ती एका थर्ड पर्स्पेक्टिव्हने बघते आहे, शिप्राची एक अ, एका पर्स्पेक्टिव्हने बघते, जे मला पर्स्पेक्टिव्ह खूप इंटरेस्टिंग आहे आणि त्या दोघांचं डायनामिक्स खूप छान आहे, रिलेशनशिप डायनामिक्स छान आहे. सो ह्या सगळ्याचं मी फार ग्रेट तुम्हाला काही रिव्हील करू शकणार नाही आहे, कारण माझे अ, तसे खूप आमचे जे काही सीन्स आहेत ते खूप इंटेन्सच आहेत, प्री क्लायमॅक्स, क्लायमॅक्स. सो त्यासाठी तुम्हाला बारा डिसेंबरला फिल्म बघायला लागेल.
तुझं आणि निनादचं म्हणजेच अभिनयचं रिलेशन कसं आहे किंवा तुमची केमिस्ट्री कशी आहे?
सो मी आणि अभिनयने पहिल्यांदाच काम केलं आत्ता एकत्र, अ, पण thanks to Kshitij sir की त्यांना असं वाटलं की आम्ही दोघं you know Ninad आणि शिप्रा होऊ शकतो, म्हणजे हे युनिट म्हणून वर्क होऊ शकतं. सो एक I would say की आम्हाला आमचे ॲक्च्युली वर्कशॉप झाले ह्याच्या आधी, सो ते खूप अ, त्याची खूप मदत झाली आणि अ, पहिल्यांदाच अ, अभिनयबरोबर काम केलं आणि तो प्रचंड सिन्सिअर आहे. त्याचबरोबर त्यांनी खूप स्वतःवर काम केलं आहे ह्या फिल्मसाठी, which I felt. आणि ऑल्सो आम्हाला दोघांनाही ना जेनझी म्हणजे twenty twenty one twenty two twenty three असं करायचं होतं काम, म्हणजे बावीस एकवीस बावीस वर्षाचं. तर ते खूप इंटरेस्टिंग होतं की सगळे कॉलेजचे सीन्स आहेत. सो मग त्या शिप्रा आणि निनादच्या main struggle was that only की you know की आत्ताचे कॉलेज स्टुडंट्स कसे वागतात किंवा त्यांचं सायकी काय आहे, तेव्हा ते त्यांचे काय विचार अ, विचार करतात ते you know आत्ताच्या जगण्याबद्दल किंवा टुवर्ड्स आई बाबांचं त्यांचं काय आहे. सो ते एक्सप्लोअर करायला खरंच खूप मजा आली.
थोडक्यात अ, तो थर्ड इयर इंजिनिअरिंग स्टुडंट आहे. त्याचं नाव निनाद भालेराव आहे. तो अतिशय शार्प, सॉर्टेड असा जेनझी आहे, जो प्रत्येक त्या जेनझी मुलाला रिप्रेझेंट करतो, ज्याला आयुष्यात ज्याची खूप स्वप्न आहेत, ज्याला इथून बाहेर पडायचं आहे, त्याच्या रियालिटीमधनं बाहेर पडायचं आहे, पण आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं आहे. सो तो तसा आहे आणि त्याच्या त्याचा त्याच्या आईसोबत एक इंटरेस्टिंग नातं आहे. सो ते तुम्हाला उत्तरमध्ये बघायला मिळेल.
तुझी आणि रेणुका मॅमची केमिस्ट्री कशी आहे किंवा यासाठी काही खास तयारी केली होती?
अशी काहीच खास तयारी केली नाही, कारण रेणुकाताई मुळात खूप स्पॉन्टेनियस आहेत. त्यांच्यासोबत त्यांना मी लहानपणापासून आत्तापर्यंत ओळखत आलो आहे. सो त्यामुळे त्यांच्यासोबत असे एक्स्ट्रा मला काही मेहनत घ्यावी लागली नाही केमिस्ट्री आम्हा दोघांना डेव्हलप करायला. फर्स्ट डेपासूनच आम्हा दोघांमध्ये खूप छान छान केमिस्ट्री डेव्हलप झाली एक आई आणि मुलाची, जी स्क्रीनवरती ऑब्व्हियसली तुम्हाला बघायला मिळेलच. सो त्यांच्याकडनं खूप शिकायला मिळालं आहे मला and I had a great time.
तू कसं रिलेट रिलेट करतोयस हे कॅरेक्टर?
मी रिलेट करतोय, काही गोष्टी रिलेट करतो, काही नाही करत, कारण मी प्रॉपरली त्या जनरेशनचा नाही आहे. मी थोडं मोठा आहे त्या जनरेशनपासून वयाने आणि त्यामुळे हे जास्तीत जास्त जी मुलं रिलेट करतील ती आता कॉलेजमध्ये आहेत, जे आता कॉलेजमधून नुकतीच बाहेर पडली आहेत, ते सगळ्यात जास्त या कॅरेक्टरशी रिलेट करतील. म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की बाकी वयोगटाची मुलं नाही करणार, कारण प्रत्येकाचं आपल्या आईसोबत एक वेगळं निखळ नातं असतं. I think ते नातं अनुभवण्यासाठी तुम्हाला हा सिनेमा बघायला पाहिजे.